आज सकाळी सकाळी आंतरवाली सराटेमध्ये बचू भाऊ आलेत बच्चू भाऊ तुम्ही आले महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की आता वीस तारखेला आंदोलन आहे आणि तुम्ही आज दाखल झालेत काय आता आम्ही चर्चा आहे आणि वीस तारखेचं आंदोलन एका बाजूने कसं काय करायची कशी सुरुवात होईल तो एक भाग आणि दुसरा असं आहे का त्यापूर्वी सर कसं आहे आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर अधिक प्रेशर मध्ये सरकार आहेच दबावामध्ये आहे या दबावामध्ये अधिक कसं चांगलं करून घेता येईल ते पाहिलं पाहिजे सरकारचा निरोप पण घेऊन मी आंदोलकही आहे आणि सरकारमध्ये आहे मध्यस्थांची भूमिका तुम्ही आज बजावण्यासाठी प्रामुख्यानं आलात हे मात्र दोनही गोष्टी आहे कार्यकर्ता म्हणून आहे वीस तारखेला मला या आंदोलनात यावंच लागणार आहे आणि त्यापूर्वी जर चांगलं घडत असेल तर ते सोन्याहून पिवड़ वीस तारीख जवळ येत असल्यामुळं सरकार पातळीवर कुठपर्यंत काम आले हा प्रश्न मनोज जरांगींना आहे किंवा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आहे म्हणजे सरकार पातळीवर ज्या कुणबी नोंदी असतील किंवा मनोज जरांगी पाटांनी सरसकटचा मुद्दा सो सोयऱ्यांचा मुद्दा या सगळ्या मुद्द्यांवर एक नवीन अधिसूचना आता पंधरा सोळाला अधिक येणार त्याच्यामध्ये बरेच गोष्टी ज्या पहिल्या अधिसूचनेमध्ये नव्हत्या त्या पाच सहा अधिसूचना तिच्या टाकल्या गेल्या आता आपण असं म्हटलं का तिकडे <tompa> त्र्यंबकेश्वरमधल्या <to> काही नोंदी असेल तर त्याही आपण गोळा केल्या पाहिजे राक्षसभवनमधल्या गोळा केल्या पाहिजे आणि मी त्या दिवशी जेव्हा मिटिंगला होतो सी एम साहेबाच्या आणि सगळे डेप्टी सी एम वगैरे होते तर तेव्हा एक मदत ते काहीतरी साथ आली होती आणि तेव्हा काही का लसीकरण झालं होतं तेव्हाच्या पण नोंदी आहे त्या छप्पनच्या आतल्या आहे आता जेवढ्या जेवढ्या नोंदी आपण म्हणतो आहे की साहेबांना जे सांगितलं होतं किंवा समाजाचं असं मत होतं ह्या सगळ्या नोंदी आपण घेतल्या पाहिजे तर त्या सगळ्या घेण्याच्या आता आपण प्रयत्न करतोय जमलंच तर या अठरा ते एकोणीसच्या दरम्यान त्या अधिसूचना निघाल्या तर त्या सगळ्या नोंदी आपण गृहित धरूनही समोर जाता येईल पण आता तुम्ही आता सांगितलं की कि आज किंवा उद्या जे नवीन अध्यादेश निघणार आहे त्यावर हे आंदोलन अवलंबून असू शकतं कारण तुम्ही दोन्ही अर्थानं आंदोलक पण आहात बरोबर आहे कसं आहे अखेरी का अधिसूचना आपण जर केले तर पहिले काय होत कुठले पुरावे पकडाचे कुठले पुरावे आपण ग्राह्य धरावे का नाही धरावे आपल्या मनाचा अर्थ असा आहे का, का। दप्तरी सरकारी दफ्तरी भेटत नसेल तर इतर कुठे दफ्तरी आहे का अखरी कुंभी असणं हा महत्त्वाचा आहे त्याला पुरावा असणं महत्वाचं आहे तर त्या अनुषंगानं आपण अधिक त्याला व्याप्ती वाढवलेली आहे सरकारनं ते व्याप्ती वाढवली आता हैदराबादमध्ये मदत निवडणुका होत्या त्याच्यामुळे जाता आलं नाही तिथं टीम वाढवली आणि तिथं लाखो कागदपत्र तिथं आहे तर त्याच्यातल्या त्या मोडीमध्ये असल्यामुळे ते समजत नाही तर ते पण अभ्यासक तिथं तशा पद्धतीने नेमलेले आहे एक काम वाढव मोठ्या प्रमाणात वाढवलं आहे या दोन तीन गोष्टीवर मोठ्या प्रमाणात सरकारनं काम केलं पण तरीसुद्धा कुंभी असून सुद्धा प्रमाणपत्र भेटत नाही तर त्याच्यासाठी सगळे सोयरे म्हणजे त्याच्या जवळच्या नातेवाईकाला कसं प्रमाणपत्र देता येईल हाय प्रयत्न म्हणजे त्याची एक व्याख्या जर व्यवस्थित झाली तर ते होईल एक प्रश्न आहे की तुम्ही मध्यस्थ आणि आंदोलक ही दोन्ही भूमिका आहेत <coughs> आता वीस तारखेचं हे होणार आंदोलन आंदोलन पुढे जाईल का सरकारला ते आंदोलन थांबवण्यामध्ये आणि यांना यश मिळण्यामध्ये यश मिळेल का यश मिळालंच पाहिजे एवढ्या मोठं आंदोलन जर होते तर यश तर भेटलंच पाहिजे तुमच्याकडून आज त्याच सकारात्मक पाऊल मानायचं मला असं वाटतं का अखेरी चर्चा करणारं कोणतरी पाहिजे आणि एक आंदोलक म्हणून चर्चा करून दोन इकडे कसं व्यवस्थित आखरी माझं असं मत आहे का आंदोलन पूर्वीच जर यश भेटत असून तर ते चांगलंच आहे ना तसा प्रयत्न करू आता थोड्याच वेळात चर्चा इथं सुरू होईल आणि चर्चेनंतर पुढच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे हे ठरेल पण सरकारकडून बच्चूभाऊ काय मसुदा घेऊन आले त्यांच्याकडून काय चर्चा करून यांच्याशी काय चर्चा करणार आहेत हे पाहावं लागणार आहे मोहम्मद साम टीव्ही अंतर्वाली सराठी टी। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका